सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
साहेब, आता आपलीकडं तुम्ही जो अंदाज दिला पाठीमाग तो अंदाज तुमचा एकदम तंतोतंत खरा ठरतोय.
हं, हं.
त्यामुळे शेतकऱ्याला तुमचा नवीन अंदाज जाणून घेण्याची उत्सुकता लागलेली आहे.
नक्कीच. नक्कीच.
तर बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं असं आलं की सध्या पाऊस चालू आहे, तर मग जूनमध्ये पाऊस आपल्याला उघड देईल का, किंवा जूनमध्ये पावसाचा मोठा खंड पडेल का?
हो. नक्कीच. अ, जूनमध्ये अ, जूनच्या पहिल्याच तारखेपासून ते जवळपास अकरा तारखेपर्यंत पावसाचा बराचसा मोठा गॅप आहे आणि आज आपण त्या गॅपमध्येही बोलूयात.
हं.
पहिले आपण आजची जी कंडिशन आहे ती समजून घेऊयात.
हो हो हो
आज जवळपास भोकरदन, जाफराबाद या भागांमध्ये झिमझिम पाऊस हा नियमितप्रमाणे चालू राहणार आहे.
हो
आणि आजची जी कंडिशन आहे ती अकोल्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये ढगाळलेले काळाकुट्ट आभाळांची कंडिशन राहील.
हो
अ, बुलढाण्याच्या उत्तरेकडील भागांना म्हणजे मौताळा, मलकापूर जी साईड आहे इकडे देखील पाऊस पडेल. जळगाव जामोदसारख्या ठिकाणी, खामगावसारख्या ठिकाणी देखील काळ्याकुट्ट आभाळामधून जोरदार धारा उतरणार आहेत.
हो
आणि अहिल्यादेवीनगर परिसरात त्या पुणे भागांमध्ये सुद्धा पूर्व पश्चिमेकडील आणि दक्षिणेकडील, उत्तरेकडील वैजापूर भागामध्ये देखील पाऊस होणार आहे.
हो.
आणि घनसावंगी अंबडपट्ट्यामध्ये तसेच मराठवाड्यातल्या काही परतूर, परभणी या काही भाग आहेत, जिंतूर पट्टा, लातूर इथे उघडीप दिसते आहे सध्याच्या कंडिशनला.
हं, हं.
थोडीफार कमी पाऊस झालेल्या वातावरणामध्ये झाकळलेल्यासारखा आभाळ देखील आता दुपारनंतर येणार आहे.
हो हो हो.
तर ह्या भागामध्ये देखील पावसाची आणि रेलचेल कायम राहणार आहे.
हं.
आणि विशेष म्हणजे आजच्या या तारखेपासून पुढे सुद्धा सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस, एकोणतीस जास्त पावसाची आहे, झडीसारखं प्रमाण किंवा जास्त प्रमाणात.
हां. हो हो हो
आणि सगळ्यात अगोदर तू जे प्रश्न विचारला आहे खंडाच्या बाबतीमध्ये तो सुद्धा राहणार आहे.
हो हो हो
त्यामुळे पावसाच्या प- तीव्रता ही ह्या दोन चार दिवस जास्त आहे, परत दहा बारा दिवस कमी राहील.
हं. हो
त्यानंतर राहिलेल्या पेरण्या सुद्धा बारा तेरा तारखेच्या आसपास सुरू होतील.
हो
त्यामुळे काही काळजी करण्यासारखं कारण नाही याच्यामध्ये.
हो हो हो.
नक्कीच.
चालतंय, धन्यवाद सर.
नक्कीच.
हो.